नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण जवसाची चटणी बनवत आहोत, पण ही चटणी अगदी आपण बहुगुणी बनवणार आहोत, कारण की यामध्ये आपण जवस तर घालणारच आहोत, पण त्याबरोबर आपण इतरसुद्धा पदार्थ घालणार आहोत, ज्यामुळे आपली ही चटणी अतिशय बहुगुणी होणार आहे आणि ही चटणी खायलासुद्धा अतिशय चविष्ट लागणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता ही चटणी कशी बनवायची, त्याचबरोबर या पदार्थांचे काय फायदे आहे हे सुद्धा तुम्ही जाणून घ्या. आता आपण जवसाची चटणी बनवत आहोत, त्यासाठी सर्वात आधी एक वाटी जवस मी कढईमध्ये भाजण्यासाठी घेतलेले आहे. आपल्याला हे सर्व पदार्थ भाजताना गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे. जवस हे आपल्या आरोग्यासाठी उपयुक्त आहे हे सर्वांनाच माहिती आहे. जवस खाल्ल्यामुळे आपले रक्त पातळ राहण्यास मदत होते, त्याचबरोबर जवस खाल्ल्यामुळे वजनसुद्धा नियंत्रणात राहते. त्यामुळे जवस खाणे हे खूप फायदेशीर असे मानलेले आहे. आपण एकसारखे हलवत जवस छान असे भाजून घेणार आहोत. खमंग आणि कुरकुरीत आपल्याला हे जवस भाजायचे आहे. जवस भाजले की नाही हे कसे ओळखायचे, तर ज्यावेळेस जवस भाजायला सुरुवात होते त्यावेळेस हे जवसाचे जे दाणे आहेत तर ते अशा पद्धतीने उडायला सुरुवात होते आणि त्याचा तडतड असा आवाजसुद्धा येतो. त्याचबरोबर खमंग सुवास असा सगळीकडे दरवळायला सुरुवात होते. जवस ही रंगानेच काळपट असल्यामुळे ती भाजली आहे का नाही हे पटकन आपल्या लक्षात येत नाही. त्यामुळे मी जसे तुम्हाला आत्ता सांगितले आहे तसे काही तुम्ही लक्षात ठेवायचे आहे आणि त्यावरून ओळखायचे आहे की जवस भाजली की नाही. आता हे जवस पूर्णपणे भाजली आहे आणि तुम्ही बघू शकता की याची जी दाणे आहेत हे जास्त प्रमाणात उडायला सुरुवात झालेली आहे. आता ही जवस मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि थंड करून घेणार आहे. कढई गरम आहे तोपर्यंतच आपण यामध्ये पाववाटी तीळसुद्धा घालून घेणार आहोत. तीळ हे आपल्या हाडांसाठी अतिशय उपयुक्त आहेत, त्यामुळेच तर आपण तिळाचे तेलसुद्धा हातापायांना लावत असतो. पण आपल्याला हे तीळ आहारातसुद्धा समाविष्ट करणे आवश्यक आहे आणि त्यासाठीच आपण तीळसुद्धा छान असे रंग बदलेपर्यंत, त्याचबरोबर याचे दाणे तडतडायला लागतील तोपर्यंत हे तीळ आपण भाजून घेणार आहोत. तीळसुद्धा खमंग भाजून झालेले आहे, ते सुद्धा आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर पाववाटी आपण शेंगदाणे घालून घेणार आहोत. शेंगदाण्याचा वापर आपल्या रोजच्या आहारात आपण मोठ्या प्रमाणात करतच असतो. शेंगदाणेसुद्धा आपण खमंग भाजणार आहोत, तर त्याचा खमंगपणा अजूनच वाढावा यासाठी मी यामध्ये अर्धा चमचा तेल घालून घेतलेले आहे आणि तेलामध्ये अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपण हे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. हे शेंगदाण्यांचा हलकासा रंग बदलायला सुरुवात होते आणि तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने हे शेंगदाणे भाजले गेलेले आहेत. आता आपण हे शेंगदाणे भाजल्यानंतर लगेचच हे सुद्धा एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेणार आहोत. कढई गरम आहे तोपर्यंतच आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत पाव वाटी एवढे सुके खोबरे. तर हे खोबरे मी किसलेले घेतलेले आहे, त्याच्याऐवजी तुम्ही खोबऱ्याचे कापसुद्धा घेऊ शकतात आणि खोबरेसुद्धा आपल्याला अगदी खमंग असे भाजून घ्यायचे आहे, पण त्याचा आपल्याला खूप जास्त रंग हा बदलून द्यायचा नाही. तर हलकासा तांबूस रंग यायला सुरुवात झाली की लगेचच आपण हे खोबरे कढईमधून काढून घेणार आहोत.
या खोबऱ्याला छान असा कुरकुरीतपणा आलेला आहे. लगेचच आता आपण खोबरे काढून घेणार आहोत आणि गॅसची फ्लेम बंद करणार आहोत, कारण की कढई आपली ही जी आहे तर ती खूप जास्त प्रमाणात गरम झालेली आहे. त्यावरच आता आपण दोन चमचे जिरं घालणार आहोत. जिरं भाजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. त्यामध्येच आपण दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, पंधरा ते वीस कढीपत्त्याची स्वच्छ धुवून आणि कोरडी करून घेतलेली पानेसुद्धा घालणार आहोत. जर कढीपत्त्याची पाने ओलसर असतील तर ती तुम्ही वेगळी भाजून घ्यायची आहे आणि अगदी त्याला कुरकुरीत होईपर्यंत भाजायचं आहे. अगदी काही मिनिटातच तुम्ही बघू शकता जिरंसुद्धा छान भाजले गेलेले आहे आणि कढीपत्तासुद्धा छान यामध्ये भाजला गेलेला आहे. आता हे सुद्धा आपण प्लेटमध्ये काढून थंड करून घेणार आहोत. तर या ठिकाणी आता आपले सर्व पदार्थ भाजून झालेले आहेत. आज आपण जवसाची चटणी बनवत आहोत म्हणून जवस जे आहे तर ते आपण जास्त प्रमाणात घेतलेले आहे, पण जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हे सर्व समप्रमाणात घेऊनसुद्धा याची चटणी तयार करून घेऊ शकतात. तर जवसालाच काही ठिकाणी अळशी असे सुद्धा म्हटले जाते. आता हे सर्व पदार्थ पूर्णपणे थंड झालेले आहेत. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व पदार्थ आपण काढून घ्यायचे आहे. त्यातच चवीनुसार मीठ घालायचे आहे, त्याचबरोबर लाल मिरची पावडरसुद्धा घालायची आहे. या दोन्हींचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक हे करू शकता. जर तुमच्याकडे सुक्या लाल मिरच्या असतील तर त्याचासुद्धा वापर तुम्ही इथे करून घेऊ शकता. हे सर्व आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत. इथे मी मिक्सरचा वापर करत आहे, त्याऐवजी तुम्ही ही चटणी खलबत्त्यामध्ये कुटून जरी तयार केली तर ते अजूनच खमंग अशी लागणार आहे. मिक्सरमधून आता ही चटणी मी पूर्णपणे व्यवस्थित अशी दळून घेतलेली आहे, पण दळताना आपल्याला याची खूप जास्त अशी पावडर करायची नाही, तर हलकीशी जाडसर आपण ही चटणी ठेवणार आहोत. आणि हे बघा, आपली ही चटणी अतिशय छान अशी तयार झाली आहे. आपण जवसाबरोबर बाकी इतरसुद्धा पदार्थ घातलेले आहेत, त्यामुळे ही चटणी कोरडी न होता थोडासा याला तेलकटपणासुद्धा आलेला आहे. याचा सुवास खूप छान असा सगळीकडे दरवळतो आहे. अशी ही बहुगुणी चटणी आपण रोजच्या जेवणात जर घेतली तर आपल्याला नक्कीच फायदा होणार आहे. यामध्ये जे सर्व पदार्थ सांगितलेले आहेत ते आपण रोज खाणे आवश्यक आहे, पण ते रोज खाल्ल्या जात नाही. मग त्याऐवजी आपण जर अशी चटणी तयार करून ठेवली तर एक चमचा चटणी आपण जेवताना तोंडी लावायला घेतली तरीसुद्धा आपल्याला याचा नक्कीच फायदा होणार आहे. ही चटणी खाताना यावर आपल्याला तेल घालून घ्यायची आहे, म्हणजे ही पचायलासुद्धा अतिशय हलकी होते. ही चटणी तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ठेवून महिनाभर टिकवू शकता, पण मी म्हणेल की अगदी आठ ते पंधरा दिवसातच तुम्ही ही चटणी संपवायची आहे. खूप जास्त दिवस जर आपण ही चटणी ठेवली तर यातला पौष्टिकपणा कमी कमी व्हायला सुरुवात होते, म्हणून तुम्ही ही चटणी आठ ते पंधरा दिवस पुरेल एवढीच तयार करा. तर अशी ही बहुगुणी चविष्ट अशी चटणी तुम्ही नक्कीच तयार करून बघा आणि ती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Zakaas Recipes चॅनलवर नवीन असाल तर Zakaas Recipes चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे मिळत जाईल. पुन्हा भेटूया असेच एका छानशा आणि Zakaas Recipesसोबत.